वलांडीतील इस्तेमाला क्षमतेपेक्षा अधिक भाविकांची उपस्थिती, शांततेत व अनुशासनात इस्तेमाची सांगता. वलांडी येथे दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या इस्लामी धार्मिक तबलगी मुमुमी इस्तेमाची शांततेत, भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात सांगता झाली. या इस्तेमाला अपेक्षेपेक्षा अधिक भाविकांनी हजेरी लावली. मात्र विशेष बाब म्हणजे एवढ्या मोठ्या जनसमुदायातही कुठलाही अनुचित प्रकार न घडता कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. इस्तेमा दरम्यान विविध भागातून हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून एकशे आठ रुग्णवाहन, अग्निशामक दल तैनात ठेवण्यात आली होती. मात्र सुदैवाने या इस्तेमाला कुठलाच अनुचित प्रकार न घडता मोठ्या उत्साहात सांगता झाली. इस्तेमाच्या अंतिम प्रवचनात हाफिज मौलवींनी सांगितलं की मोहम्मद पैगंबरांच्या कर्तव्यावर मानव जीवन जगून त्या कर्तव्याची अंमलबजावणी करणं म्हणजे तोच खरा स्वर्ग मार्ग, असं सांगून उपस्थित भाविकांना जीवनाचा खरा मार्ग जगण्याचा मोहम्मद पैगंबर यांच्या कर्तव्याचा संदेश दिला. आयोजक समिती व स्वयंसेवकांनी पाणी, स्वच्छता, वैद्यकीय मदत तसेच हजारो वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंगची सुयोग्य व्यवस्था केली होती. वाहतूक सुरळीत राहावी यासाठी विशेष नियोजन करण्यात आले होते. तर वलांडीच्या मरकज मस्जिदमधील हाफिज जिब्रील आलम यांनी इज्तेमा काळातील दोन दिवस सतत नमाज पठण करून भक्तिमय वातावरण निर्माण केलं होतं. इज्तेमामध्ये हाफिज मौलवींनी शेवटच्या प्रवचनात सांगितलं की धार्मिक प्रवचनातून इस्लाम धर्मातील मूलभूत तत्त्वे, नमाज, संयम, सदाचार, आपुलकी, समाजातील बांधिलकी आणि मानवतेचे महत्त्व यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या प्रवचनात सांगितलं की धर्म हा माणसाला माणसाशी जोडणारं नातं आहे. आज जगाला सर्वाधिक गरज आहे ती प्रेम, एकोपा, सहिष्णुता आणि शांततेची. यावेळी हजारो जमलेल्या भाविकांसमोर ईश्वराशी दुवा मागितली की विश्वशांती, धार्मिक सलोखा, राष्ट्रीय एकात्मता आणि सर्व समाज घटकांमध्ये बंधुभाव निर्माण व्हावा यासाठी विशेष दुवा प्रार्थना केली. देशात व जगात शांतता, सुखसमृद्धी, आजारमुक्त जीवन आणि नैतिक मूल्याची वाढ व्हावी अशी प्रार्थनाही करण्यात आली. इस्तेमाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाला धार्मिक आचार विचारांबरोबरच सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. तरुण पिढीने व्यसनापासून दूर राहून शिक्षण, प्रामाणिकपणा व सेवाभाव अंगीकारावा असा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल स्थानिक ग्रामस्थ, स्वयंसेवक, आयोजक समिती तसेच प्रशासनाचे सहकार्य लाभल्याने वलांडीतील इज्तेमा धार्मिक एकता, शिस्त आणि शांततेचा आदर्श ठरला असल्याची भावना भाविकातून व्यक्त होत आहे. Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पात्रा सबस्क्राईब करा. धन्यवाद.